आणि ज्यांनी त्यासाठी निर्णय घेतले, प्रयत्न केले, ते माननीय नामदार डॉक्टर जी, नामदार नरहरी झिरवळ, नामदार कोकाटे, डॉक्टर राहुल आहेर, दिलीपराव बनकर, राहुल ढिकले, हिरामन खोसकरजी, आशुतोष काळेजी, अमोल खताळ, आमदार विठ्ठल लंघे, काशीनाथराव दाते, विष्णुपंत महेश दुनेट, नितीन ठाकरे तांबडे, सुनील बच्छाव, गोरख बोडसे, सन्माननीय मुख्य अभियंता प्रकाश मिसाळ, AC Govardhane, Balasaheb Shete, सर्व कार्यकारी अभियंता, जलसंपदा विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, मला जरी कार्यक्रमाचा अध्यक्ष केलं असलं तरी मी त्यांना सांगितलं मला अगोदर बोलू द्या, कारण आम्ही मागणारे आहोत आणि तुम्ही देणारे आहोत. आता मागणारे जर शेवटला असले आणि देणारे अगोदरच बोलून गेलं मग काय होणार आमचं? तर म्हटलं आम्हाला अगोदर बोलू द्या, मग तुम्ही बोला. आणि त्यांनी मला परवानगी दिली. खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तसे नाशिक शहर जे आहे आपलं, विशेषतः ह्या सगळ्या उत्तर महाराष्ट्रातलं हा प्रमुख शहर आहेच, मध्यवर्ती आहे, महत्त्वाचं आहे. खरं तर नाशिक पुण्यानंतर, मुंबई पुण्यानंतर नाशिक नेक्स्ट डेस्टिनेशन म्हणून आपण म्हणत आलो, बोलत आलो. पण नेहमी असं झालं की आमच्या इकडचे जे काही ऑफिसेस जे आहेत ते इकडे पळव, तिकडे पळव, तिकडे पळव असं झालं. हे पहिल्यांदाच आहे की आम्हाला ऑफिस तुमचं तिकडून इकडं मिळालं, त्यामुळे तुमचे आम्ही आभार मानतो. आता अधिक काय मला बोलायचं नाही, पण मला आता एवढंच सांगायचं आहे की बा नाशिक शहराच्या प्यायच्या पाण्याचं किकवे आमचं धरण जे आहे ते सुद्धा आपण त्याचा आवाज उठवला, ते मंजूर करून घेतलं. ते मला असं वाटतं तुमचंच जे आहे डिपार्टमेंट काम करतं. लवकरात लवकर ते पूर्ण जर झालं तर निश्चितपणे आपल्याला येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा त्या पाण्याचा आपल्याला उपयोग होईल. त्याच्यामुळे लवकरात लवकर सगळं काही झालं, तो काही फार मोठं पण काम नाही, ते होईल. पण माझं काम आहे की तुम्हाला आठवण करून देणं. एकूण काय आपण बोलतो आहोत, या देशातला कायदा असा आहे, ज्या राज्याच्या धर्तीवर पाणी पडेल ते पाणी त्या राज्याचं. मग काय झालं, ही पुढे जी सह्याद्रीची रांग आहे पर्वतांची, त्याच्या पलीकडे सुद्धा महाराष्ट्राची जमीन आहे, महाराष्ट्र राज्य आहे आणि प्रचंड प्रमाणावर तिथे पाऊस पडतो. पण ह्या सह्याद्रीच्या रांगेमुळे जो आहे ते पाणी सगळं समुद्राला वाहून जातं, काही इतर राज्यात सुद्धा जातं. आणि खरं म्हणजे मला याची काही जास्ती कल्पना नाही, कारण मला संपूर्ण जे आहे आयुष्य मुंबईमध्ये गेलं. आम्हाला फक्त जे आहे तानसा, वैतरणा, भातसा माहिती आहे. महापौर म्हणून सुद्धा. आणि पाणी तिकडून येणार आहे, नळाला पाणी येणार आहे, पाणी आम्ही पिणार आहोत, संपला विषय. कधी कधी भेट देत होतो. एक नानासाहेब मोडक म्हणून एक इंजिनियर होते, महानगर हायड्रॉलिक इंजिनियर, त्यांनी एक धरण स्वतः बांधलं वैतरण, आणि त्याला नानक मोडक सागर म्हणून नाव दिलं. तर हे आम्ही सगळं पाहत होतो, पण त्याच्या खोलात जाण्याची काही संधी काय कधी म्हणजे काही आवश्यकता पण नव्हती. पण 2004 पासून ज्या वेळेला मी इकडे निवडून आलो आणि पाहिलं की येवल्यामध्ये सगळ्या महाराष्ट्रातला मागास असा हा तालुका लोकांनी तर आणला, आता पुढे काय करायचं? आणि मग म्हटलं पाणी कुठून येईल? तर म्हणे पाणी सगळं तिकडे आहे आणि तिकडून ते आता इकडे आणायचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, 2004ला जयंत पाटील हे फायनान्स मिनिस्टर होते असं मला वाटतं. आणि त्यावेळेला असं ठरलं होतं की 75% ज्यांचं काम झालेलं आहे तेच प्रोजेक्ट करायचे, बाकीचे प्रोजेक्ट नंतर बघू. अरे म्हटलं कधी तुमचं 75चं 100% होणार, म्हणजे आमचं काय होणारच नाही. आणि ते आम्ही त्याच्यात घालून घेतलं आणि ते मांजरपाड्याचं काम सुरू झालं. काही काही लोक विचार, कुठे आहे धरण? धरण नाही आहे, मान्य आहे, मांजरपाडा हे काही धरण नाहीच आहे. तिथे 6-7 जे आहे असे लहान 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 मोठी अशी धरणं बांधून छोटी मोठी जाणारं पाणी अडवलेलं आहे. आणि मग ते पाणी इकडे आणायचं तर त्या सह्याद्रीच्या डोंगरामध्ये जे आहे आपण जवळजवळ 2 ट्रक एकाच वेळेला जातील एवढा मोठा बोगदा. अगोदर तो सिंगल झाला, मग तो कमी पडायला लागला, मग तो डबल केला, असा जवळ 11 किलोमीटर बोगदा आपण त्या तो पण वरती जे आहे अनेक अडचणी, मग ते फार मोठे जे स्फोट करायचे नाहीत, अनेक अडचणीतून ते पाणी पुढे आलं. आणि मग 160 किलोमीटरने ते पाणी आमच्या येवल्याच्या शेवटला नेलं. पुढे असं झालं का ते पाणी आलं, पण ते पाणी दिंडोरी आणि त्या तुमच्या काय कुठे गेले ते चांदवड, तिकडे जिरून गेलं राव. अरे म्हटलं पाणीत गेलं. आणि मग म्हटलं त्याला लाईनिंग करा. अहो मी नवीन म्हणून मला काय माहिती आहे काय होणार पुढे. मग ते परत लाईनिंग केलं. त्यावेळेला आता फार थोडंफार पाणी तिकडे पोचलं, पण पुरेसं पाणी ते नाही, हेही खरं आहे. मी आज नाही, विरोधी पक्षात असताना सुद्धा, म्हणजे ज्यावेळेला सरकारमध्ये नव्हतो त्यावेळेला अनेक वेळा मी हेच सांगितलं की बाबा तुम्ही त्यावेळेला, म्हणजे जयंतराव पाटील होते त्यावेळेला, पवारसाहेब होते, मी त्यांना सांग 1 लाख कोटी रुपये तुम्ही कर्ज घ्या, पण जाणारं आमचं सगळं पाणी जे अडवा आणि ते इकडे घेऊन या. मराठवाड्याला दुसरं पाणी नाही आहे, नाशिकला दुसरं पाणी नाही आहे. नाशिकला पाणी आलं आपोआप ते मराठवाड्याकडे जाणार आहे. मराठवाड्याला पाणी कुठून येणार आहे? मराठवाड्याचं पाणी आज सुद्धा आपण जायकवाडी भरलं, नाशिकमुळे भरलं ना, म्हणजे पाणी इथूनच जाणार आहे. परंतु पाणी आणखीन घेऊन या, म्हणजे नाशिकची सुद्धा तहान भूक भागेल आणि पुढे पाणी ते जाईल. पण काही पुढे काय झालं नाही. पुढे मग असं झालं की हे पाणी जे आता ज्या पाण्यावर आपण धरणं बांधून काय जे प्रोजेक्ट करतो ना, ते पाणी जे गुजरातला द्यायचं ठरवलं आणि त्या पोटी जे आहे केंद्र सरकार आपल्याला काय पैसे देणार आणि अमुक तमुक असं ॲग्रीमेंट झालं एका मुख्यमंत्र्यांच्या काळात. मी म्हटलं जे आहे ते ताबडतोब रद्द झालं पाहिजे. बीजेपीच्या राज्यात नाही म्हणत आहे मी, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या राज्यामध्ये एका मुख्यमंत्र्याच्या काळात. आणि मग ते आहे ते फाडून टाकलं आम्ही, म्हणजे अजिबात पाणी जाऊ देणार नाही. मी ते झिरवळ आणखी 2-3 आमचे आमदार होतो, आम्ही वेलमध्ये जाऊन बसलो की हे पाणी आम्हाला पाहिजे, नाशिक शहराला पाहिजे. अहो कालेश्वरमला 700 मीटर पाणी उचललेलं आहे, तुम्हाला कल्पना विखे साहेब, 700 मीटर. इथे जर पाणी उचलायचं झालं त्या भागातलं काही ठिकाणचं, काही तिथं बाय वे ऑफ ग्रॅव्हिटी येईल, पण काही ठिकाणी पाणी उचलावं लागेल. 350 मीटरच उचलायचं आहे, हो, 300 मीटर उचलायचं आहे. कालेश्वरमला तिकडचं ते तेलंगणावाले जर एवढं पाणी उचलतात, 36 पंप लावले मोठे मोठे, सरळ कार्यावर सगळं काय केलं. आता नाहीतरी आपल्याला इतर कामासाठी कर्ज घ्यावं लागतं. आता तुम्ही सांगितलं 115 TMC आहे, बरं 115 TMC आहे आणि त्याच्यासाठी खर्च काय 1 लाख TMC, 90 TMC साठी 1 लाख कोटी आहे. अहो आणखीन घ्या 1 लाख कोटी कर्ज राव, पण ते 115 ते 115 घेऊन या ना इकडं, तर आमचं पण होईल आणि पुढचं पण होईल. आणि आम्ही सगळे, मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला सगळं सभागृह विरोधी पक्षासहित तुम्हाला पाठिंबा देईल, याच्यामध्ये कोणी विरोध करणार ना. अहो हे पाणी आलं शेतकऱ्यांच्या हातामध्ये, 2 पैसे आले की तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा त्याची भर पडणारच आहे.
पण हे करा ना, इतरांसाठी आपण कर्ज घ्या, याच्यासाठी सुद्धा कर्ज. आणि हे काम कसं होईल लवकरात लवकर हे एवढं आपल्याला ते पाहायला पाहिजे. अधिक मी काय बोलू, पण या देशाचे जे माननीय पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब, यांनी जे आत्मनिर्भर भारत संकल्पनेच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारकडून या विचारधारेला चालना दिली आणि हे पाणी जे आहे वळवलं पाहिजे, नदीजोड प्रकल्प जे आहेत हे अंमलात आणले पाहिजे, योजना आखली फडणवीस साहेबांनी. त्यांचं सुद्धा मला अभिनंदन करायचं आहे की त्यांनी पटापट पटापट अनेक योजना ज्या आहेत मंजूर करून टाकलेल्या आहेत. 3-4 तरी योजना माझ्या समोर ज्या मी मंत्रिमंडळात असताना अलीकडे ज्या आहेत मंजूर झालेल्या आहेत, मोठ्या योजना. पैसा लागणार आहे त्याच्यासाठी आणि ते पैसा जो आहे हे सरकार जे निर्माण करणार आहे. त्याचप्रमाणे हा अतिशय महत्वाकांक्षी असा हा प्रकल्प आहे विखे साहेब. पाणी तर त्याचं खूप आहे हो, 102 का 3 TMC पाणी तापीचं महाराष्ट्राच्या हक्काचं आहे. फक्त 8-9 TMC पाणी जे आपण अडवलं आणि 91 TMC पाणी आज सुद्धा उकाईला जात आहे. ते वेगळं 91 TMC पाणी आज उकाईला पलीकडे जात आहे. अरे हे आणा ते आणा, किती पाणी आहे हो. महाराष्ट्राला काही अडचणच नाही पाण्याची, पण ते आपण आणलं पाहिजे. ती हिंमत फडणवीस साहेब, ती हिंमत विखे साहेब तुम्ही दाखवतात, त्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या तर्फे जे आहे तुम्हाला खरोखरच मनापासून मी अभिनंदन करतो. आता ह्या सगळ्या याच्यामुळे जे आहे की म्हणजे मग यामध्ये आपल्याला पुढे सौर ऊर्जेचा वापर करता येईल, जलसंवर्धन तंत्रज्ञान, ड्रीप सिंचन, का अशा अनेक तंत्रज्ञानाचा जे आहे आपल्याला उपयोग करता येणार आहे. पण पाणी नाही तर काय कसलं तंत्रज्ञान आपल्या उपयोगाचं हो. तुम्ही खूप ड्रीप सिंचन करा, अरे पाणी आणलं तर ड्रीप करू ना, पाणी नाही तर काय ड्रीप करू आपण, हे सांगून काय उपयोग आहे. आणि म्हणून हे पाणी जे आहे ते कसं येईल आणि ते लवकरात लवकर, कधी कधी आणि अडचण असतात तुम्हाला सांगतो मी, काय अगोदर मिटिंग घ्या, मग ते ठपा हां हां करायचं, मग ते काय त्याचे मिनिट, मग ते मिनिट मंजूर करायला आपल्या सगळ्या ज्या आहेत अधिकाऱ्यांना सांगा की जरा झटपट झटपट काम करा ना. ठीक आहे, साईटवर जे आहे एखादं काम ज्या ठिकाणी उभं करणं जे आहे कन्स्ट्रक्शन, त्याला वेळ लागू शकतो, आपण कागदपत्राला कशाला वेळ लागतो.
तो तुमचा DPA करायचा, करा बाबा, लवकर करा. हे आता बसलेले सगळे अधिकारी इकडंच असतील, हात जोडून विनंती आहे, काय तुमचे 115 TMC आहे का 90 TMC, ताबडतोब DPA करा आणि ताबडतोब ते काय तुमची जी आहे SLD अमकन तमकन त्या कमिट्यामध्ये खूप आहेत आणि शेवटला मग येणार आपल्या मंत्रिमंडळामध्ये आणि मग त्याचं मग टेंडर आणि मग ते सगळं ते काम सुरू होणार. करा, लवकर करा, पण कागदपत्रासाठी जे आहे खोळंबून बसू नका राव. बाकी ठीक आहे, मी पैशाचं अडचण आहे ते दूर दूर करण्यासाठी प्रयत्न करते. बाकी ठीक आहे की साईटवर काम करताना अडचणी येऊ शकतात, पण ऑफिसमधून जे आहे तुम्ही सगळे जे आहेत अतिशय हुशार असे इंजिनियर्स आहेत. मगाशीच मी सांगितलं, एक मुंबईचा हायड्रॉलिक इंजिनियर आमचे नानासाहेब मोडक, त्यांनी जे आहे वैतरणा धरण बांधलं, प्रचंड मोठं धरण बांधलं, मोडक सागर ज्यांना नाव दिलं. तुम्ही सुद्धा तेवढ्याच प्रज्ञेचे जे आहेत इंजिनियर्स आहात, मोठे इंजिनियर्स आहात, तुम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त अनुभव आहे. त्या अनुभवाचा लवकर फायदा आमच्या सगळ्यांना झाला पाहिजे. आणि आम्हाला हा फायदा झाला की आपोआपच जो आहे इथून पुढे मराठवाडासुद्धा सुजलाम सुफलाम होणार. नाही तर मराठवाड्याला कुठून पाणी मिळणार आहे, तिकडे काय जास्त पाऊस होत नाही. म्हणून माझी पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती आहे की आपण अगोदर हे सगळं काही इथे आणलं त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा काय वारंवार जाता येईल. आणि याच्यामध्ये आमचे झिरवळ साहेब जे आहेत यांना तर सगळं माहिती आहे त्या गावातलं, तिकडे कुठं पाणी आहे आणि कुठं बंधारा टाकायचा आणि कुठं. मी यांनाच घेऊन फिरलो तिकडं त्यावेळेला उन्हातानामध्ये 2004-5ला हे होते, त्या मला वाटतं शेटे साहेब होते आणि आम्ही फिरायचो, अरे कुठं अडवायचं आणि कुठं करायचं, मग इथं अडवा तिथं अडवा, त्यांना पण माहिती आहे. तुम्ही पण जरा जरा जे आहे, कारण जे काय कागदावर दिसतं ते तिथं साईटवर तसंच असतं असं नाही, लय ते फार तिथे प्रॉब्लेम असतात. तर हे सगळे जे आहेत मंडळी मदत करणारे आहेत, आम्ही सगळे तुम्हाला मदत करू, पण लवकरात लवकर हे काम हे आता मार्गी लागलं पाहिजे आणि नुसतं मार्गी नको. आणि हो, जसं इतर आता आहेत काही काही धरणं माहिती आहे ना, चाललेत 20 वर्ष 25 वर्ष चाललंच आहे धरण, हे असलं नको. जे हातात काम घेतलं का विघे साहेब, हे एकदम त्या कामाचा फडशा कसा काय पाडायचा ते बघा आणि लवकरात लवकर पाणी द्या. काय हे बघा, आमचे एक आळे साहेब इथे बसलेले, चिंता कधी पाणी येईल कधी पाणी येईल विचार करत, लवकर पाणी आणायचा प्रयत्न करू, लवकर पाणी. आम्ही सगळे, ही सगळी मंडळी त्यासाठी जाऊन बसली आहे बरं का, हे शेजारचे सगळी मंडळी. तर परत एकदा आपल्या सगळ्यांना जे आहे एवढ्या मोठ्या प्रमाणावर, अहो, या अशा नुसत्या आधी ह्या कार्य वा खासदार साहेब पण आहे, विखे साहेब, एखाद्या ऑफिसच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी एवढी मोठी गर्दी कधी येत नाही हो. येईल का कधी? कार्यालयाचं उद्घाटन, जा तुमचं काय करायचं ते करा, पण हे एवढे सगळे आलेले आहे त्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून तुमच्याकडून आमच्या पाण्याच्या ज्या आशा आकांक्षा ज्या आहेत पूर्ण झाल्या पाहिजेत हे सांगण्यासाठी आलेले आहेत. धन्यवाद.